गेल्या दोन ते तीन दिवसांपासून महाराष्ट्रात सर्वत्र पावसाने थैमान घातले असून बहुतेक ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी दुर्घटना समोर आल्याचं दिसून येत आहे. काही ठिकाणी जीवितहानी तर काही ठिकाणी वित्तहानी मोठ्या प्रमाणात होतीये. सध्या नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात पावसाने थैमान घातले असून नदी नाल्यांना पूर मोठ्या प्रमाणात आलाय. तालुक्यातील देवमाळ ते अंबड दहाड नदीवर अक्षरशः पुलावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दळणवळणाची सोय बंद झाली आहे. शाळकरी मुलांना शाळेत जाणं अशक्य होत आहे. स्थानिक ग्रामस्थांनी पुलाची उंची वाढवावी यासाठी अनेकदा निवेदन शासनाकडे दिलं असून त्याकडे प्रशासनानं सतत दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. स्थानिक पातळीवर दवाखान्याची सोय नसल्या कारणाने गर्भवती महिला, आजारी ग्रामस्थ यांना अक्षरशः जीव मुठीत धरून नदी ओलांडावी लागत आहे. अचानकपणे काही दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण असा प्रश्न स्थानिक ग्रामस्थांनी केला असून सुरगाणा तालुक्यातील नागरिकांचा पावसाळ्यातील वनवास थांबणार तरी कधी असा गहन प्रश्न उपस्थित होतोय.